हा, करतोय रेकॉर्डिंग, बोला आता. काय?
हे तुमच्याकडे असते बरोबर?
काय?
तुम्ही
हॅलो.
2000 किती साल आहे तुम्हालाही माहिती. तुम्ही बातमी कधी टाकलेली?
कसली?
कोणती? माझ्या बायकोची, माझ्या मुलाची. कुठे जाऊन टाकलेली? तळेरानमध्ये जाऊन.
हा, काय झालं त्याचं?
किती तारखेला टाकलेली सांगा ना, आता बोला ना.
नाही माहिती आता काय किती तारखेला?
साल वगैरे सांगा ना. मग तुम्ही पत्रकार आहे का? मग कसले पत्रकार आहे?
काय झालं काय?
जा नाही. ए बाळा बोल रे जरा यांच्या बरोबर. तुम्ही त्याला घेतलं, त्याच्या पुढं मीडिया पुढे घेतलं, बायकोला घेतलं, घाबरून घेतलं बरं का पोलिसांच्या याच्यावरून.
कोणत्या? कोणी?
तर कसं आहे भाऊ, ऐका ना.
हा.
आता बायकोही माझ्या बरोबर आहे, बरोबर? त्याच्यात तुमचं काय आमच्या फॅमिलीमध्ये इंटरफेअर करायचा तुमचा काय संबंध होता का चॅनलवाल्यांचा?
कुठला विषय सांगताय?
कोणता? माझ्या बायकोचा सांगतो. कोणता सांगतो म्हणजे?
काय विषय पण?
कोणता तो? माझ्या बायकोची बातमी तुमच्या चॅनलला
कधीची?
कधीची बघा ना, तुम्ही बातमी केली ना, तुम्हाला माहित नाही का?
हा, पण कधीची सांगा ना.
हो, तुम्हाला माहित नाही का तुम्ही बातमी केली तेव्हा मी जेलला होतो.
बरं, त्याला किती दिवस झाले?
हा, मग किती दिवस झाले बघा ना तुम्ही.
हा, किती दिवस झाले त्याला?
मग तुम्हाला माहित नाही का बातम्या करता तुम्ही का मी करतोय?
हा, पण तुम्ही फोन केलाय ना आता, आज तारीख काय आहे?
हा, ते आज तारीख काय माहित.
हा, ते काय ते नक्की काय विषय काय मग?
मी तुम्हाला बातमी कधी केली ते विचारतोय. आज तारीख आम्हालाही माहिती काय आहे आणि काय नाही.
मग ते कळत असेल ना त्याच्यावर कधी केली ती.
कशावर?
त्याच्यावर आता जे बघताय तुम्ही त्याच्यावर असेल ना.
हा, का केली ती? हा, माझ्या मुलाला तुम्ही म्हणले का थोडं भावनिक होईन, त्याला घेऊन या इकडं, हे तुम्ही बोलले होते का नाही?
मी
हा बाळा बोल रे जरा यांच्या बरोबर.
कुठं म्हटलो?
हॅलो
हा.
भाऊ, हे बातम्या बातम्या आमच्या बरोबर नका खेळू, कळलं का?
कसल्या?
ऐका, रेकॉर्डिंग करून घ्या तुम्ही, काय करायची तुमची पत्रकारिता ना तुमच्या
हॅलो.
होतो एखाद्याचं.
हॅलो.
आज त्या पोराचा काय विषय हो? त्या छोटं आयुष्य होतं, त्याचा काय विषय होता हो?
कोणतं पोरग? कोणतं पोरग?
हा,
कोणतं पोरग?
माझं म्हणतोय कोणचं म्हणजे?
मग तुमच्या पोराचा आमचा काय संबंध?
मग त्याला काय घेतलं तुम्ही? म्हणले नाही लोक भावनिक होतील थोडं, त्याला पुढे घ्या बातमीमध्ये, म्हणले का नाही?
बरं, काय झालं काय? मला काय आता एवढं काय आठवत नाही, पण झालं काय आता?
आठवत नाही तुम्हाला?
हा, नाही आठवत काय झालं त्यावेळी. आता त्याला भरपूर वर्ष झाली ना.
संदीप भाऊ काय होतं, तुम्ही ना हे सगळं लोकांबरोबर खेळायचं, माझ्या बरोबर तरी खेळू नका.
काय खेळायचं?
मी तुम्हाला 10 वेळा फोन केला, मग आता
कधी केला 10 वेळा फोन?
मी तुम्हाला म्हणलं नवरात्री त्या काय शाटोपट्या नाही आले का तुम्ही? तुम्ही काय पत्रकारिता करताय, शाटोपट्याची करता काय तुम्ही? हा, तुम्हाला म्हणलं गणपतीत या, का नाही आले? हा, कशाला म्हणजे?
कशाला?
एवढे गरीब लोक सांभाळतो, तुमच्या गांडीत दम आहे ना, आता जायचं तिथं आणि बातमी करायची आहे का तुमच्या गांडीत दम?
कुठं? कुठं करायची?
मागच्या वेळेस जी लोक घेऊन जाताना ते शिंदे साहेबांबरोबर गेले, मला माहिती ना, ज्या माणसाला मी 1.5 लाख रुपये खर्च केला कुठं?
साई सिद्धी हॉस्पिटलला. त्याची तुम्ही खोटी बातमी घेतली, बरोबर ना? घेतली का नाही?
कोणी घेतली?
घेतली का नाही?
अरे कोणी घेतली?
खोटी घेतली का खरी घेतली? खरी घेतली ना, बरोबर?
अरे कोणी घेतली बातमी?
तुम्ही साई सिद्धी हॉस्पिटलला गेले का बाबा? अक्षयने किती खर्च केला तिथं? त्याच्यानंतर बरं ठीक आहे, मी जेलला सुटून आलो, त्याच्यानंतर मी तुम्हाला नवरात्रीत गणपतीत बोलवतो, तुम्ही आले का?
कशाला पण यायचं तिथं?
मग तुम्ही काय शाटोपटीचे पत्रकार आहेत काय?
मग गणपतीत मी कशाला येऊ तिथं तुमच्या घरी?
ते मग तुम्ही दाखवायचं ना, लोक इथं चांगलं दाखतेत.
काय?
हा, काय दाखतात नाही?
नवरात्रीचं दाखवायचं का गणपतीचं दाखवायचं?
हा ते मग चांगलं ते गणपतीत आनंद घेतात, नवरात्रीत घेतात, हे दाखवायचं तुमचं काम नाही का?
कोण घेतात आनंद?
मग तुमचं काम काय आहे?
बर काय तुम्ही दारू किती पेले तुम्ही आता?
तुमचं काम काय? कोण?
तुम्ही.
हा ते आमचा प्यायचा काय संबंध आहे?
मग तिथं असं जाणवते मला दारू पेल्यासारखं.
नाही नाही, आम्हाला कायला दारू प्यायला लागते बाबा? आम्ही जे मनापासून बोलतो ते बोलतो. आम्हाला जे जे संबंधामध्ये आमचं आले ते आम्ही बोलतो ना तुमच्या बरोबर.
मग काय गांजा बिंजा पेले काय झाले? नाही, मला काही कळतच नाही तुमचं काय म्हणणं आहे नक्की, ते समजच नाही.
हा ते आमचा संबंध काय आहे का बाबा, तुम्ही बातमी केली ना?
ते बघा आत्या आत्या काय? कसली बातमी तुमच्या बायकोची का?
हा बरोबर.
त्याला जमाना झाला भाऊ.
हा, जमाना किती झाला?
त्याला झालं असेल 2-3 वर्ष का हो?
बरोबर ना?
हा, मग आता काय झालं त्याचं?
हा, त्याच्यानंतर झालं माझ्या पोराला तुम्ही तिथं
अरे पण तुमच्या बायकोची बातमी केली होती का तुमच्या बायकोनी तुमच्या विरुद्ध मुलाखत दिली होती?
माझी बायको म्हणते आता तुम्ही का तुम्ही बळ घेऊन गेले तिला?
कुठं? द्या बरं.
बोलायचं का तुम्हाला तिच्या बरोबर?
हा द्या बरं.
हा ते
हा द्या. द्या ना. हॅलो.
हॅलो.
हा.
हा, काय नाही, तुम्ही घरी आले होते ना, तुम्ही आणि अजून तुमच्यासोबत 2-3 जण होते.
हा.
हा, बातमी द्यायला तर मी नाही बोलत होते. तुम्ही काय बोलले का हे फक्त एक प्रूफ म्हणून राहणार आहे. आणि दुसऱ्या दिवशी ती बातमी तर व्हिडिओ युट्यूबला टाकली.
बरं, त्याला किती दिवस झाले आता?
त्याच्यानंतर मी तुम्हाला एकदा फोन पण केला होता की ती युट्यूबची बातमी डिलीट करून टाका. तर तुम्ही मला काय बोलले की आमच्या चॅनलवर आम्ही डिलीट केली आहे, पण बाकीच्या चॅनलवाल्यांनी ती घेतलेली, ती टाकलेली ती दिसतीये म्हणून. तर मी त्याच्यासाठी तुम्हाला हे पण बोललेले की तुमचा कॉन्टॅक्ट असेल तर बघा, आणि ती बातमी डिलीट करून टाकलं कारण मला
तुम्ही मला कधीच म्हटले नाही बातमी डिलीट करा.
केलेला आहे, मी तुम्हाला फोन केलेला आहे आणि बोललेले पण आहे.
नाही केलेला. हो ऐका ना, हो थांबा जरा, हो थांबा जरा, मला ते ताईंशी बोलू द्या.
संदीप भाऊ ऐक ना, ऐक ना संदीप भाऊ, ऐक ना. आता तुझे ना ऐक ना, तुझे रेकॉर्डिंग झाले असेल ना, हे रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग खेळायला आपल्याला लय आयुष्य आहे.
हा ऐका ना, ऐका ऐका. हा. नाही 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 नाही, आता तुम्ही सांगितलं रेकॉर्डिंग करायला तर मी करतो रेकॉर्डिंग.
काय माझ्या बरोबर ना काय खेळू रे, मी तुझं कधी वाईट केले का मला सांग?
ठीक आहे. नाही नाही, तुमच्या पत्नीकडे द्या फोन.
तू मी तुझं कधी वाईट केले का मला फक्त एक सांग. आणि मग तुला माझं काय वाईट करायचं असेल ना, अक्षय बोर्‍हाडे वाईट करून घ्यायला लय तयार आहे.
तू आता भाऊ ऐक ना, तू आहे ना विनाकारण तू आहे ना वेगळं आता भावनीचं भर नको लावू.
ऐक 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 ऐक.
तू मगाशी भाषा कशी होती, तुझ्या पत्नीकडे दे मला जरा बोलू दे ना.
कोणची? संदीप भाऊ ऐक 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 संदीप भाऊ, ऐक ऐक संदीप भाऊ, त्यावेळेस काय झाले ना, मी त्याच्यावर काही बोललेलो नाही अजून, आई शपथ बोललो नाही.
तुमच्या पत्नीनीच ते बाईट दिलेली आहे. आम्ही काय, मी नव्हतो पण तिथं. पण मी नव्हतोच ना तिथं बाईट घ्यायला.
ऐक, महादेवांची शपथ संदीप भाऊ, तुझ्या वाईटात अजून कधी गेलो नाही, माझ्याही वाईटात कधी जाऊ.
तुमच्या पत्नीला विचारा की. हा ठीक आहे ना.
ऐक संदीप भाऊ, तू ऐक ना.
अरे पण तुम्ही वाईटच घेतली नाही तुमच्या पत्नीची, विचारा की त्यांना.
संदीप भाऊ, मी तुझ्या कधी वाईटात गेलोय का रे? तू एवढं काम करतो, मी तुला कधी फोन केला, तू कधी आला रे?
बरं तुम्ही आहो ते जाऊ दे आता, भाऊ बिऊ गेलं तिकडं, ते ते जाऊ दे.
मला सांग.
मगच ते झाट्या बिट्या बोला भाऊ नाही. ठीक आहे.
कोणला?
तुम्ही आता मगाशी काय म्हणले होते ना, झाट्या का काय असं काय म्हणले ना, ते बोला ना, ते शोभते तुमच्या तोंडात.
हा. हा. कोणच्या?
नाही ते जाऊ दे, तुमच्या पत्नी का फोन द्या ना.
अरे संदीप भाऊ, तुझ्या आहे ना, ऐक ना, ऐक ना.
नाही नाही, मी आता हे सगळं रेकॉर्डिंग लावतो ते व्यवस्थित बातमी.
तू काय करतो ना ते ऐक ना, ऐक ना. तू एखाद्याचं घर उद्ध्वस्त करू शकतो ना, तर तुला कळू शकतं तू काय करू शकतो.
पण मी काय केलंय मला कळू दे, त्यांच्याकडे फोन द्या ना.
हे बघ, हे बघ संदीप भाऊ, मी तुला एकदा प्रेमात सांगतो, तू एखाद्याचं घर जर उठू शकतो ना, तर तू पैशासाठी काही करू शकतो.
हा. बरं असं अजून?
हा, त्यावेळेचा मी तुला सांगतो काय झालं काय नाही कोणचं.
हा बरं, आता काय झालं?
त्यावेळेस जर त्या कॉल रेकॉर्डिंग काढलं ना, कोणी कोणाला सांगितलं होतं, काय गेलं.
काढा ना मग.
ऐक ना संदीप भाऊ, तू हे बघ, माझं जे काम चाललंय ना, मग तुझ्या गांडीत दम आहे का आता?
कोणी सांगितलं?
तू आता माझ्या घरी जा, अक्षयची काय परिस्थिती काय नाही, आता किती माणसं सांभाळतोय.
हा.
अरे तुम्ही म्हातारचोदानं ज्यांना मी 1.5-1.5 लाख रुपये खर्च केला साई सिद्धीला, त्यांच्या खोट्या बातम्या घेतल्या रे, थोडी लाज नाही वाटली का रे संदीप भाऊ तुला?
कसली खोटी बातमी घेतली?
तुला एकदा तू बातमी करतो ना, तू बातमी करतो ना, खरी करायची ना.
कसली खरी? काय काय केलं बातमी?
का नाही घेतली तिथं? ऐक ना.
हॅलो.
ना. हा.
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 हा बोल ना.
तुझी बातमी काढायची, तुझ्या चॅनलला अजून बातम्या आहेत, बरोबर? एका बाबाची
तू बोलत राहा, शिवे देत राहा, बोल.
तुला शिव्या द्यायच्या का रे? तुझी तेवढी लायकी पण नाही रे संदीप भाऊ.
हा बोल, शिवे दे अजून, बोल काय काय तुझं कळू दे.
तुझी तेवढी लायकी पण नाही, तू कोणासाठी काय केलं नाही. तू फक्त आहे ना एखाद्या पैसे आपल्याला कसे कमवता येतील ना तेवढं तू बघत असतो.
हा.
आणि चॅनल खोललाय तो जुन्नरच्या नावानेच, त्या शिवजन्मभूमीला तू कलंक लावतोय.
हा. मग तू कशाला आला होता त्या चॅनलवर मुलाखत द्यायला?
बरोबर. कोणला?
तू
हा, ते कोणला द्यायला आता माहित?
एक वर्षापूर्वी, गेल्या वर्षी तू मुलाखत नाही दिली का JUNNAR TIMESला?
अरे दिली होती म्हणजे मी चाललो होतो, तू आला मला भेटला, तू बोलला आणि त्याच्यात एक क्लिअर बोललो होतो ना, तुम्हाला म्हणला शिवाय देऊ नको.
अरे काय?
जसं मी आता तुझ्या बरोबर शिवाय देऊन बोलतोय, तू म्हणला शिवाय देऊ नको, कारण का तुझा चॅनल लॉक होईल ना.
हम्म. ठीक आहे.
अरे तू ते युट्यूब आहे ना, युट्यूब नको खेळू आमच्या बरोबर.
लॉक होईल. बर अजून?
ऐक, काय होतं संदीप भाऊ,
तुझ्या बायकोकडे फोन दे. तुझ्या बायकोकडे फोन दे, मला बोलू दे त्यांच्याशी, काय झालं होतं ते जरा त्यांच्या तोंडावून ऐकू दे.
ऐक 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 ऐक, तुझ्या वाकड्यात गेलतो का रे आम्ही कधी? तुझ्या वाकड्यात मी कधी गेलतो का?
कोण वाकड्यात गेले? पण तुमचा आणि माझा काही संबंध आहे?
कोणचा? तू माझ्या एक वर्षाच्या पोराला तू तिथे घेतलं होतं ना मीडियावर?
तुमचा आणि माझा? कोणी? ते तुमच्या बायकोला विचारा काय झालं होतं ते.
तू घेतलं होतं. अरे ऐक ना, ऐक ना, तिथं कोण कोण गेलते ना?
अरे तुझ्या ऐक रे, तू नको बोलायला लावू, तुझ्या बायकोला विचार तिथं का काय झालं होतं. तुझी बायको काय बोलली होती ते बघ.
ऐक ना, ऐक ना, अरे बातमी घ्यायला तुम्ही गेलते संदीप भाऊ.
ऐक ऐक, तू जा तिथं, ती बाईट कोणी घेतली ते बघ.
आता बायको माझ्या बरोबर आहे.
ती बाईट मी घेतली का विचारा त्या तुमच्या पत्नीला.
ऐक ना भाऊ, फक्त कसं आहे, वाद वाढून देऊ नको.
अरे बा विचार ना बा, मी होतो का समोर?
आपला वाद आहे, आपला पहिलाही झालता, तू पहिल्यापासून मला त्रास देतोय भाऊ.
अरे बाबा ऐक ना. हम्म. काय त्रास दिला?
आपला वाद ऐक ना, ऐक ना, आपला वाद आहे ना
अरे पण मी काय त्रास दिला तुला? त्रास काय दिला मी?
भाऊ, माझ्या फक्त आहे ना, मी एक शपथ सांगतो बरं का, मी लय त्रासलेलो आहे.
अरे तुला त्रास काय दिला ते सांग तू. ते भाऊ भाऊ नको म्हणू, शिवाय दे अजून. तुला काय त्रास झाला त्याचं उत्तर दे व्यवस्थित.
आणि हे बघ, ते रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग खेळायचं असेल ना, किंवा तू आताही टाक.
हा मग दे ना उत्तर तू.
हे बघ, मी म्हणतो तुला, आता तुझा चॅनल आहे, त्याच्यावर रेकॉर्डिंग टाका. अक्षय बोर्‍हाडे बोलतोय, लावड्यावर गेला माझ्या सगळं.
टाकणारच आहे ना, त्यात काय तवा.
ऐक, मला कारण काय एवढा त्रास झालेला ना माझ्या आयुष्यात सगळं चांगलं करून, तुमच्यामुळे झालेलं आहे.
हा काय?
ऐक ऐक, काय मी कोणचं वाकडं केलं नव्हतं, हे तुम्ही सगळं माझं वाकडं केलेलं आहे.
काय झालं? अरे पण काय केलं सांग ना, ते व्यवस्थित बोल ना.
काय केलं नाही ते एक दिवस कळन तुम्हाला काय वाकडं केलं आणि काय नाही केलं.
बस सांग तर खरं.
तुम्ही माझ्या 2 वर्षाच्या पोराला, 1 वर्षाच्या पोराला तुम्ही मीडियावर घेऊन आले, काय संबंध होता?
अरे ते तुझी बायको त्याच्या मुलाला घेऊन बोलत होती.
अरे हा
तुझी बायको तिथं त्या व्हिडिओ मध्ये बोलत होती, तिला विचार.
हा, तिथं व्हिडिओ मध्ये नव्हतं, तुमचं बोलणं झालतं का याला घ्या म्हणजे लोक भावनिक होतील, आणि मी तसं काही केलं नव्हतं.
काय बोलणं झालं होतं? मी काय बोललो का तुझ्या बायकोला विचार ना. तुझ्या बायकोशी मी काय बोललं तरी झालं का बघ ते तुझ्या बायकोची मुलाखत कोणी घेतली विचार.
आता ही बोलली ना तुझ्या बरोबर, ऐक ना संदीप भाऊ, ऐक ना संदीप भाऊ, तू करतोय ना तुझं कर ना, मी तुला तुझ्या
अरे तू भाऊ बिऊ म्हणूच नको. पहिली गोष्ट, तुझ्या बायकोकडे फोन दे, तिला विचार संदीप उत्तर्डेने तुझी मुलाखत घेतली का?
काय तुझ्या, ऐक ना, अरे तू, अरे एवढा काय चूते काय 10 वेळा तू माय बायको का फोन द्यायला?
अरे
तिला मी सांभाळितो, तू नाही सांभाळीत.
बरं आता मी कुठं काय म्हणतोय मी सांभाळतोय म्हणून?
हा हा हा, मी सांभाळितोय आणि सांभाळायचं मलाच होतं.
तूच सांभाळतोय बाबा, सांभाळ, चांगली गोष्ट आहे ना, वाईट काय त्यात?
मग तुम्ही आमच्या आयुष्यात काय घाण करायची
काय केली घाण?
केली का नाही तू?
काय केलं मी? माझं काय संबंध तुमच्या आयुष्याचं घे कर.
संदीप भाऊ, मी तुला अजूनही सांगतो, हे बघ, तू कोणच्याही नादी लाग, मी तुला शपथ कोण नाही सांगत.
हा
मी जर हे बघ, तू रेकॉर्डिंग करून घे, तुझं पत्रकारिता चांगली, हा हे बघ, चांगली चालली, चालू दे ना बाबा, माझं काय त्याच्यामध्ये.
नाही चालूच आहे, तूच सांगितले रेकॉर्डिंग करायला. अरे तू मुद्द्यावर बोल, ते बाकीचे बंकस नको बोलू.
पण माझ्या घरापर्यंत आला. हा हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, मग तुमच्या गांडीत दम होता ना, मी ज्या माणसाला 1.5 लाख रुपये खर्च केला, कुठं साई दिला, ती बातमी पण तुझ्या चॅनल आहे आता, मग ती का नाही दाखवली?
काय झालं, कोण आलं तुझ्या घरापर्यंत? हा कोणत्या माणसाला केला तू मला नाही माहिती.
का नाही दाखवली?
मला माहितीच नाही तू कोणाला काय किती खर्च केला, मला काय माहिती.
अरे मग तू काय रे टुकट्याला बातमी केली?
बरं आता मला पोलिसांनी सांगितलं म्हणून केली बातमी, काय करायचं मग आता तुला?
मग ऐक,
ये उद्या पोलीस स्टेशनला, मी तुझी तक्रार देतो, तू ये आणि माझी काय तक्रार द्यायची ती कर, ठीक आहे?
हटे, ऐक ऐक ऐक, पोलिसांना द्यायची काय कारण नाही. हा बघ, अरे ऐक ना बाबा, त्या पोलिसांना तू आता दे, बरोबर?
ठीक आहे ना, तू ऐक ना. हे बघ. हा नाही मी देतोच तक्रार उद्या, काय हरकत नाही.
मग तू ज्यावेळेस बातमी करतो, तुझ्या शहानिशा करणं काम आहे का नाही?
कसली? तुझ्यावर गुन्हा दाखल होते मला काय घेणं आहे त्याच्याशी?
काय झाले नक्की? हते मग तू काय कोणतं बघणार नाही का?
मी कशाला, मी काय कोर्ट वगैरे का?
ज्या माणसाला मी 1.5 लाख रुपये खर्च केलाय, तू तर त्याच्याशी ज्ञान नाही का?
काय बघायचं? मग त्याला जमाना किती झाला, तू आता मला फोन करतोय 2-3 वर्षांनी.
हते अरे मी विचारतोय तुला बाबा, तू म्हणतो ना उद्या पोलीस स्टेशन आहे, अरे तू आता जा बाबा, पण तुझं काम नाही का बाबा?
आता आता नको म्हणू, नीट व्यवस्थित बोल.
आपण एखादी बातमी करतोय, बरोबर?
हम्म.
त्याची शहानिशा करणं हे पत्रकाराचं काम नाही का?
शहानिशा म्हणजे काय करायचं आता?
हते मग तू अशीच बातमी करणार?
आते काय करणार?
अरे पोलिसांनी ऑफिशियल प्रेस नोट दिलेली आहे, ती बातमी करायसाठी देते.
आता तू
मग तू का नाही मग बोलला त्यावेळी?
काय दिली? तो ऐक ना, तो माणूस काय म्हणलाय तुझ्या बातमीत, यांनी मला बळच ठेवलं इथं, बरोबर?
काय? हा बरं, मग आता काय करायचं?
त्या माणसाला मी मंचर मधून घेऊन आलो, त्या माणसाचा पाय साडला होता, पूर्ण किडे पडले होते.
हा.
त्या माणसाला मी घरी घेऊन आलो, त्याच्यानंतर त्याचा आम्ही सगळं ऑपरेशन साई सिद्धी हॉस्पिटलला केलं मंचरमध्ये. हे तुझं विचारायचं काम नव्हतं का रे भाऊ?
हम्म. मग आता मला काय माहिती तू काय काय केलं उद्योग.
हा ते मग तू पोलिसांच्या नादी लागला काय?
मग आता कोणाच्या तुझ्या नादी लागू?
हा,
तुझ्या नादी लागू का मग आता?
म्हणजे समाजसेवा जो करतोय त्याला काही किंमत नाही, बरोबर ना?
हे बघ ऐक, तू समाजसेवा करतोय का ते तुझं तुलाच माहिती.
हे तुमच्या पत्रकारितेची किंमत आहे, बरोबर ना?
हे मला तर काही वाटत नाही तू समाजसेवा करतोय
हा, मग काय करतोय?
असा विषय आहे. तू आता काय धंदा मांडला असं दिसतंय मला.
हा, कसला?
हे असंच काहीतरी उगाच लोकांना आणून भावनिक करायचं, दुसरं काय.
हा, मग
मग आता काय सांगितलं ना तुला मग काय.
मग मी म्हणतो ना तुला, तू आत्ता जा, मी नाही आत्ता घरी, धंदा मांडलाय ना.
काय जाऊ? तू काय मला कामाला ठेवली का?
कोणला? अरे तू पत्रकार आहे ना,
तू? अरे मी काय असं काही बी काय बातम्या करू का? काही लोक हाणतील ना आम्हाला.
मग काय बी काय करतो आणि तू पैसे घेऊन काही करणार का?
तुझ्यासारख्या लोकांच्या बातम्या केल्या उलट लोक शिवाय देतील.
काय काय?
पैसे घेऊन काय कुणाचे पैसे घेतले बाबा? की नाही कुणाचे पैसे घेतले सांग ना.
बरं ठीक आहे.
तुझं सगळं रेकॉर्डिंग आता मी बातमी करतो मस्तपैकी आणि टाकतो, लोकांनी बघू द्या हा समाजसेवक कसा आहे तथाकथित.
कोणचा? अरे समाजसेवक कोण म्हणले तुला समाजसेवक आहे बाबा?
कसं तू तू नाही का मग?
तू आत्ता जा, मी समाजसेवक नाही, मी छत्रपतींचा सेवक आहे. जे माझ्याकडून झालं तेवढं मी केलं.
छत्रपतीचं नाव नको घेऊ भाऊ तू.
ऐक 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 बाबा.
तू शिवाजी महाराजांच्या नावाखाली पोट भरायचे धंदे बंद कर, पहिली गोष्ट.
हा हा, केले.
शिवाजी महाराजांचं तुझं नाव म्हणजे तू तोंडामधून आहे ना उगाच काहीतरी नाव घेऊ नको, ती लायकी तुझी नाही.
हा बरं, हा हा बरं, हा हा बरं, माझी लायकी नाही, हा ठीक आहे.
ओके. ठीक आहे. हा हा, अजून काय बोल.
हा, तेवढी माझी लायकी नाही. मग तू उद्या जुन्नर मध्ये माझ्या बरोबर यायचं आणि जे गाय कापतात त्यांना तू धरायचं आणि सगळं तू करायचं.
नाहीच आहे ना. हा हा.
तू करणार का?
बरं मी करू. गाय कापते तू पोलीस स्टेशनला जा आणि मी करतो बातमी.
करणार का तू? अरे तू पोलीस स्टेशनचं नको ना 10 वेळा सांगू. अरे तू पत्रकार आहे ना.
हा मग करतो ना बातमी तुझी. तू पोलिसांसोबत जा, कुठं गाय कापतायत का आम्ही येतो तिथं.
हा ते तू पोलिसांना कायला 10 वेळा घेतो? ती बिचारी त्यांचं काम करतेत.
बिचारी काम करतात का?
मग
मग तू काय करतो?
कोण? मी माझं काम करतोय.
काय काम करतो? गाय धरायचं का काय करतो?
काय काय?
गाय धरायचं का कायचं काम करतो तू?
हा ते गायांचा कुठं विषय आला इथं?
मग तू तर म्हणतो गाय कापायचं तिकडं चला माझ्या संग.
अरे मग मी तुला म्हणलं का जुन्नर मध्ये आता गाया कापत्या, तू येतोय का तिथे?
कोण करते तू नाव घे बरं, चल. तू तुझ्या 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 हे बघ, मी कुठं कुठं काय काय आहे ना ते मला कळतंय ते. तू सांग, तू सांगायची गरज नाही.
हम्म,
तू मला एकच सांग, कोण कोण गाया कापते त्याचं नाव सांग, चल बरं.
हम्म, हम्म.
सांग नाव.
तुझं काम आहे, ऐक ना भाऊ, तुझं काम आहे ना, ऐक ना ऐक ना ऐक ना.
नाही नाही, हे बघ, ऐक ऐक ऐक, तुला लय ऐक ना, तुझ्यात जर खरंच दम असेल ना, तू फक्त कोण गाया कापतय त्याचं नाव सांग.
हम्म.
हे रेकॉर्डिंग चालू आहे.
ऐक ना, कुरेशी तिथंच येतो का तू उद्या मी विचारतो तुला, तू उद्या लाईव्ह येणार का माझ्या बरोबर?
नाव सांग. अरे कोण कुरेशी? अरे तू नाव सांग ना. हा येणार, पण आता तू नाव सांगायचं, आता नाव सांगायचं, तू येतो चल तुझ्यासोबत.
हे मी तुला विचारतोय. मी तुला काय म्हणतोय, पोलिसांचं नाव नको सांगू, कारण का पोलीस आली तिथं चर्चा होणार.
अरे जे
तुझ्या गाडीत दम आहे का? तू येणार का ऑन कॅमेरा?
हा हा ठीक आहे ठीक आहे, येणार येणार, पण तू आता नाव सांग.
तू जुन्नर टाइमचा ऑन कॅमेरा माझ्या बरोबर येणार का?
नाव सांग चल लगेच आता.
गाय कापतात तिथे.
हा येणार येणार, हा येणार, तू नाव सांग चल लगेच आता सांग.
हा ते आता कायला जायचं, माझ्या बरोबर यायचं, ऑन कॅमेरा यायचं, कोणाला सांगायचं नाही.
नाही नाही, तू मला नाव सांग.
मी कशाला सांगू तुला कोण गाय कापते?
नाही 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 नाही, तू आता नाव सांग. तू लय मोठा शिवभक्त समजून घेतो ना, तू घे बरं नाव चल.
हा ते यायला. अरे बाबा तो गा मी नेतो ना तुला.
हा ते यायला आणि ते यायला काय? कुठे नेणार? कुठे नेणार तू? तुला नावच माहित नाही, तू नेणार कुठं मला?
अरे बाबा मला सगळी नावं माहिती आहेत.
काय मग सांग ना मग.
आला म्हणजे तू ये ना फिरून फिरून भाऊ तुझं आहे ना तू.
फिरून फिरून काय तुला काय मी काय हे असं आंडू पांडू वाटलो का? तुला वाटलं मी लगेच धमकी दिलं आणि लगेच हे होईल?
नाही नाही भाऊ, तू लय मोठा. अरे तुला कायला धमकी देऊ बाबा, गरीब माणूस आहे मी.
हा तू स्वतःच आयुष्याचे वाटोळ करतो हे बोलून, समजते का तुला अक्षय?
कोणच्या?
स्वतःच्या आयुष्याचं वाटोळ करतोय तू, अजून चुका करतो.
आणि तू करत नाही का एखाद्याच्या गरीबाच्या आयुष्याचं वाटोळ?
मी नाही कधी कोणाचं वाटोळ केलं. तुझं काय केलं ते सांग.
नाही केलं का नाही मला सांग बरं.
काय केलं ते सांग ना.
केलं का नाही रे भाऊ?
काय केलं? अरे तुझी बायको तिथं ते आली होती, तुझ्या बायकोची मुलाखत मी नाही घेतली.
अरे ऐक, तुझ्याबद्दल कधी वाईट बोललो नाही भाऊ मी.
अरे तुझी बायको तिथं दाखवते तू कोणाशी बलात्कार केलं, काय काय उद्योग केले, आम्ही नाही बोललो ते.
त्या कोणचा बलात्कार आहे? अरे ऐक ना गंटूजी, ऐक ना ऐक ना, त्या पोरीला जर कधी आणलं ना, ऐक ना ऐक ना, ते अजून व्हायचं बाकी आहे, ते कोर्टात जायचं बाकी आहे, ते अजून केस ओपन झाल्यावर कोणी कोणला कोणला आणायला पाठवलेलं.
तुझ्या बायकोला विचार. तुझ्या गुन्हा दाखल आहेत की किती? आण बाबा आण. हम्म. झालंय का नाही तुझ्या बलात्काराचे गुन्हे सांग.
हे ते ऐक ना, ऐक ना, कोणता बलात्कार झाला रे?
का आता आम्ही खोटं बोलतो?
अरे ऐक ना, ते माझं सामान होतं, तिच्यावर बलात्कार होतो का रे कधी?
बर.
ये ना रेकॉर्डिंग करून.
मला नव्हतं माहिती काय ते. चालूच आहे भाऊ हे, डायरेक्ट चालणार आहे.
तिच्या बरोबर माझं चालू होतं, तिच्यावर बलात्कार होतो काय कधी?
ठीक आहे बर ठीक आहे, तू बोलत राहा बोलत राहा, हा बोल.
हा असा कसा बलात्कार होतो? तुम्ही काय केलं ना सगळ्या पत्रकारांनी मिळून, हे मला माहिती आहे. तो बलात्कार ठरवला.
कोण पत्रकार? अजून कोण?
हा
अजून कोण पत्रकारांनी काय उद्योग केले ते पण सांग.
कोणी? अरे तूच केला ना बाबा, दुसरा कोणी केला?
काय केलं भाऊ मी? मी काय केलं ना? तुझ्यावर गुन्हे मी नाही दाखल केले भाऊ.
हा तू नाही केले.
तुझं काय मला काय माहिती ना, तर काय विषय काय मला माहित पण नाही. तू काय उद्योग करतोय, काम करतोय. तू काहीतरी लोकांना आणून वगैरे ते पैसे मागतो लोकांकडे, मी सांभाळतो एवढं मला माहिती आहे.
हा का?
तुझे काय धंदे मला काय माहिती?
हम्म. काय धंदेत माझे?
आता मला काय माहिती तुझे काय धंदे?
हा मग सांग ना तू आता पत्रकार आहे मानले एवढा.
आता तू आणतोय लोक, तर मला तर असं वाटतंय का तू आपला आहे पैसे लुटतोय लोकांच्या, म्हणजे दाखवून, असं मला वाटतं हा.
हा मग तू म्हणला होता ना किडनी विकतो वगैरे, ते कुठे गेलं?
मी नाही म्हटलो बाबा, मी कधी म्हटलो किडनी विकले?
अरे कायला झोपड्यातल्या खोटं बोलतो. ते मागच्या तुझ्या चॅनल वाईट झाली होती, किडनी विकतो आमचं करतो तमकं करतो लोक.
तू विकलेत का किडनी मग? नाही रे बाबा, असं नाही रे, असं नाही. मी का तुझ्यावर आरोप करू असं?
अरे तू काय लाय उगाच तुमच्यावर बोललो नाही मी, तुझ्यावर आहे ना काय होतं, मी शांत बसतोय, जाऊ दे बाबा जाऊ दे.
हा. हम्म.
तू जेवढं येडा असेल ना तेवढं येडा मी आहे बाबा.
पण चांगलं आहे ना मग, काय वाईट काय मग, येडं असणं वाईट काय त्यात?
तुझ्याकडे काय ते असं ना. हा हा.
काय वाईट आहे ना, येडं ते येडा बाबा, आता काय बोलू आता, तू आता हुशार आहे लय मोठा.
तू आहे ना, तू हे बघ, मी काय राजकारणी नाही भाऊ, मी तुला खरं सांगतो. मी हाय महाराजांच्या नावाने.
आता मी कुठं काय म्हटलोय तुला, तूच सांगतोय ते बघ नार नाही बघ, तुला मी घाण घाण शिवाय देईल तू जर महाराजांचं नाव घेतलं परत. हे बघ मग तुला मी मग आईशपथ शिवाय देईल.
कोण कोण?
तू तू शिवाजी महाराजांचं नाव नको घेऊ, तुला काय बोलायचं ते बोल.
तू लावड्या काय शिवाय देतो मला?
हा असं बोल, हा हीच भाषा तुला शोभते, बोल आता सांग.
दे बरं तू. हा, शिवाजी महाराजांचं नाव घेऊन तू मला नको सांगू काय करायचं काय नाही.
अरे नाव नको घेऊ, अरे हे बघ हे बघ, तू परत नाव घेतोय तू, ते चूक करू नको विनाकारण, तू मोठी चूक करतोय का आता, तू काय कसल्या नशेत आहे मला काय माहित नाही, पण तू जी भाषा बोलतोय तुझं नाव नको घेऊ शिवाजी महाराजांचं, ओके?
हा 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 हा. ते
माझ्या समोर तरी नको घेऊ माझ्याशी बोलताना, ठीक आहे? बाकी बोल, अजून काय तुला शिवाय द्यायचं सांग, अजून काय काय वाटोळ केलं ते पण सांग तुझं.
हम्म. कोणला? कोणचं? माझ्या बायकोला घेऊन तू बळच गेला. हा हा.
बायकोला घेऊन गेलो कुठं विचारा ना तिला.
अरे तू बळच बाईट घेतली.
मी नाही घेतली बाईट, मी बाईटच घेतली नाही तुझ्या बायकोची, विचार तिला समोर समोर विचार की. हॅलो. हा बोल, परत रेकॉर्डिंग चालू केले अक्षय बोर्‍हाडे, बोल काय रे कट केला परत.
हॅलो.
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 हा
हा, तर तुझं काय ना भाऊ, तू तुझ्या पैसे ठेव. जुन्नर मध्ये बरेच काम चालले आहेत, त्याच्याकडे तू लक्ष दे.
हा हा.
तुला काय आमचाच फक्त एक विषय नव्हता माझ्या बाळाचा किंवा हे बघ,
अरे बाबा तुझ्या बाळाचा व्हिडिओ मी काढलाच नाही, तुझ्या बायकोची मुलाखत मी घेतलेलीच नाही, बोल आता.
कोणी घेतली नाही?
मी नाही घेतली, तुझ्या बायकोला विचार ना.
अरे सांग बाबा.
हा.
तुम्ही होते ना, अजून एक दोन जण होते ना व्हिडिओ घ्यायला.
मी नाही तुमच्या समोर बसलो नाही, ते व्हिडिओ मी काढलाच नाही, व्हिडिओ दुसऱ्यांनी काढलेत ताई. मी कुठं काय विचारले, माझा आवाज तरी आहे का त्या याच्यामध्ये? अरे तुम्ही मला ओळखत नाही का? माझं तोंड बघा ना, मी तुमच्या समोर होतो का तरी तिथं? मी व्हिडिओ काढलाच नाही तुमचा मुळात.
काय कोण होतं ते?
हॅलो.
मला त्यांचं नाव नाही.
ते मी नव्हतो, कोण आहे ते तुम्ही शोधा. मी नव्हतो ताई तिथं तुमच्या, मी कशाला हे करू तुमचा व्हिडिओ काढू?
हा, मग तुमच्या चॅनलला कसं काय म्हणा?
तुमच्या चॅनल.
ते आलं पाठवलं व्हिडिओ, तो लावलाय आम्ही. विषय काय तुमच्या पत्नीला विचारा, कोणी बोलायला लावले, काय बोलायला लावले तुमच्या त्या ताईंकडे द्या ना, तुम्ही कशाला घेता?
हम्म.
ओ हे अक्षय एक काम कर, तुझ्या पत्नीकडे दे, आम्ही बोलतो ना व्यवस्थित, काय विषय?
हॅलो.
मी तर व्हिडिओ काढलाच नाही हो ताई तुमचा.
हा हा, कोणी काढला पण मी तर काही घरी बोलवलं नव्हतं तुम्हाला. तुम्ही आले तिथे बसले, कोण होतं माहित मला त्यांचं नाव नाही ते.
तुम्ही ते बघा आता परत माझंच नाव घेतलं तुम्ही, मी नव्हता काढला व्हिडिओ, कोणी काढला तुम्ही शोधा.
मी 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 काय बोलवलं नव्हतं कोणाला का किंवा या किंवा काही, सगळे आले.
पण तुम्ही ते व्हिडिओ तर बोलतात ना, व्हिडिओ तुमचाच आहे ना,
आणि आम्हाला मला मला त्याच्यातलं काही माहित पण नव्हतं का तुम्ही व्हिडिओ कशासाठी करताय किंवा काय करताय.
मग तुम्ही तेव्हाच सांगायचं ना.
व्हिडिओ काढला ठीक आहे, काय बोलले मी तिथं बोलले की हे काय व्हायरल झालं नाही पाहिजे काय, ते तुम्ही काय बोलले तिथे की फक्त प्रूफ म्हणून हवंय म्हणून नाही का, हे काय कुठे व्हायरल होणार काय नाही काय नाही.
अरे बापरे.
आणि दुसऱ्या दिवशी ते युट्यूबला वगैरे टाकून दिला व्हिडिओ. आणि मी त्याच्यानंतर
मग तुम्ही फोन करायचा ना भाऊ, मग तुम्ही कशाला व्हायरल केलं म्हणून एवढं 3-4 वर्षांनी तुम्ही आता वर करता.
नाही नाही, आता ते कोर्टात सांगणार नाही यार, त्या झोपड्यातल्या तू मला नको सांगू.
ते कुठं सांगायचं आणि कुठं नाही सांगायचं.
तू अरे बोल ना आता, त्या ताईशी बोलतो ना मी. ऐक ना मित्रा, तू ती ताईकडे दे.
ते कुठं सांगायचं ना आणि कुठं नाही सांगायचं ते तुला 2-3 दिवसात कळन, कुठं सांगायचं असतं आणि कुठं नसतं सांगायचं.
अरे म्हणजे काय करणार आहे तू 2-3 दिवसात?
नाही नाही, मी तेच सांगतो. ते हे म्हणून तुला म्हणलं रेकॉर्डिंग करून घे.
नाही, काय करणार आहे सांग ना म्हणजे.
अजून हे रेकॉर्डिंग तुझ्या कामाला येईन, तुझा चॅनल चांगला चालन.
हा चालूच आहे. बर अजून?
भेटतील.
आ काय?
हा, सबस्क्राईब चांगले भेटतील तुम्हाला अक्षय बोराडेच्या नावाने.
अरे पण
जसे बायकोच्या नावाने चांगले भेटले.
बर.
हे ऐकलं ना?
हा. काय?
काय होतं आणि काय नाही
काय होतं?
तेच सांगतोय तुला. सबस्क्राईब कमायच्या नादात आहे ना तुम्ही एखाद्याचं आयुष्य खराब करताय.
अरे पण तुझ्या बायकोकडे फोन दे, मला जरा विचारू दे कोणी व्हिडिओ काढला, मी होतो का?
अरे बाबा, बायकोच बोलत होती ना आता, तुला सांगितलं ना.
काय सांगितलं? तू तर दबाव टाकतोय असं मला वाटतं तुझ्या बायकोवर.
हा तो काय पी शिंदे साहेब, आता काय त्यांना कॉन्फरन्स घेऊ का?
तू उद्या तुझ्या बायकोचं काय बरं वाईट करायला बसलाय.
काय कोणच्या?
तू तुझ्या बायकोचं बरं वाईट करायला बसलाय.
काय असं एवढा पागल आहे का मी?
मग आता हे दिसतंय की तुझ्या बोलण्यावरून किती पागल आहे.
हटे तर हे सांग बाबा.
हॅलो. हॅलो.
हॅलो.
हा.
हा बोला.
हा काय हो नक्की? मी तर व्हिडिओ तुमचा काढलेला नाहीये, मग तुम्ही का मग माझं नाव सांगताय अक्षय बोराडेला?
अहो व्हिडिओ तुम्ही होते, मला आठवते. तुम्ही तिथे वरती बेडवर बसलेले आणि खाली कोण होते ते मोरे कोण माहित नाही मला, ते पण होते, ते व्हिडिओ काढत होते.
मग मी व्हिडिओ काढत होतो का?
पण तुम्ही होते तिथं, तुम्ही तुमच्या हातात पण मोबाईल होता.
मी व्हिडिओ काढत होतो का तुमचा?
हो, तुम्ही पण काढत होते, तुमच्या हातात पण मोबाईल होता.
आता म्हणले नाव येते ना, आता म्हणले होता, कसं काय होत आहे? मी व्हिडिओ काढलाच नाही खरं म्हणजे. पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो.
हा तुला समजा अरे बाबा ऐक ना,
ऐका ना, आणि तुम्हाला काय ऐका ना, हॅलो.
मी तुला काय म्हणतो भाऊ, तुझ्या घरापर्यंत तुझ्यापर्यंत मी तरी आलोय का?
हम्म.
मला एवढंच तुला सांगायचं रे भाऊ.
मी पण तुझ्या घरापर्यंत नाही ना आलो भाऊ. तुझ्या घरी कण मी नाही आलो, मी कशाला येऊ तुझ्या घरी? तुझ्या बायकोला विचार.
हा
आणि बाबा का बोललं तर ती का बोलली, काय झालं ते विचार ना.
ऐक ना, तो चांगलं चाललंय, मी काय म्हणतो ऐक, मला एकच म्हणायचे या सगळ्यांमधून भाऊ, तुला ही रेकॉर्डिंग सगळी केलेली बघ, ऐक ऐक.
हा. लय भाऊ नको बोलू. हा.
हॅलो.
गोड गोड नको बोलू तू, तुझ्या ते याच्यात बोल, लायकीत बोल.
कोणच्या लायकीत?
हा म्हणजे ते शिवाय वगैरे द्यायचं असं बोल ना.
अरे माझी लायकी नको काढ बाबा.
हा बोल ना तू, बोल बोल, हा बोल.
हा, माझ्या लायकीत नको जाऊ. आला का?
हॅलो.
तू जेवढं माझ्या घराला त्रास दिलाय ना तेवढा तुला देणार.
अरे मी कशाला त्रास देऊ?
हा दिलाय, बारक्या पोराला घेतले.
ते म्हणले ना आता कोणी व्हिडिओ काढले.
हा
अरे कोणी व्हिडिओ काढले ते बघ, आणि त्यांच्याकडे नादी लाग, माझ्याशी नको लागू.
पार घेतले आता हे पण टाकायचं हा सगळं.
काय?
नाही तर तुझं आहे ना, ऐक बाळा, मला अक्षय म्हणतात.
हा. हा मग?
कशाला, कारण का मी चांगलं केलेलं आहे हे माझ्या मनाला आणि मनातून माहिती, मी कोणचं वाईट केलेलं नाही. फक्त तू तुझं ध्यानात घेऊन चाल का तू कोणचं वाईट केलंय पैसे घेऊन किंवा माझ्याबद्दल राग असून,
बर. काय? कोणाचे घेतले पैसे?
ते मला माहिती रे कोणचे घेतले कोणचे नाही घेतले.
सांग ना मग.
ऐक ना, अरे बाबा ते दे सोडून.
सोडून दिलं, बर.
तू सुपाऱ्या घेऊन काम करायचं ते मला जमत, पण ज्यावेळेस मी माझं आयुष्य खराब करणार.
पुढं आता बोल. जमतं का जमत नाही? काय म्हणतोय तू?
हा
सुपारी घेऊन काम करणं जमत असं काय म्हणलं? जमत का जमत नाही तुला?
कोणाला? हा मला जमतच नाही ना.
नाही जमत, बर.
हा ते सांगतो.
हा, असं बोल ना मग. हा.
हा त्याच्यामुळे ते तू घेऊन केलेलं आहे त्याच्यात राहिला विषय कोर्टात आहे ना, तुला दाखवतो काय होतं भाऊ.
काय घेऊन गेले?
तू केलंय, तुला वाटलं डँटँग मध्ये पोलिसांच्या नादानी याच्यानी त्याच्यानी तिचं बळजबरी बाईट घेतली तुम्ही.
बळजबरी? ते त्याच्यात तर व्यवस्थित बोलते एक तास ते.
हा तुला कळन ना आता उद्या काय काय होते ना, 2-3 दिवसात तुम्हाला कळन कसं होते काय होते.
काय करणार बाबा तू सांग तरी आता, चल काय करणार? लय बोर झालोय मी तर, सांगूनच टाक आता तुझ्याशी बोलून.
हा त्याच्यामुळे तुझे पत्रकारिता एक नंबर आहे दादा.
तू काय करणार ते सांग, बाकीचं बंकच नको बोलू.
एक
काय करणार तू?
मी काय आला काय करणार बाबा, मी तुमच्या पायात पडणार येऊन.
तू तर म्हणतो 2 दिवस करील आणि 3 दिवस करील, काय करणार तू? काय करणार रे? हा हा, पाय पडत न काय नाही, हे नको आता, काय करणार ते सांग.
तुझ्या पाया पडेन बाबा येऊन, काय करेन आता. अरे तुझ्या पाया पडेन बाबा, बाकी काय करतो.
काय इथं इथं एक नंबरचा बोरटा कार्यकर्ता दिसतोय तू, काय बोलू तू?
कोण कोण
ठेव फोन आता. तू न कोण आता तुला तुला माहित नाही का तू कसा आहे ते? ठेवू का फोन आता भाऊ?
कोर्ट आहे का?
हा ठीक आहे.
हा फोन ठेव आणि ऐक.
बोलटाची तू.
हॅलो हॅलो.
हॅलो काय काय तू काय माझं काय हे नाही हे तू या संग लय वेळ बोलायला फोन नको करू परत.
हा आणि ऐक हे
ते रेकॉर्डिंग आहे का आता घे समाधान करू.
काय काय.
आता हे रेकॉर्डिंग येईल आता, ते बघत बस दिवसभर. ठेवू का?
अरे हा येऊ दे बाबा, ती येऊ दे.
आता तू सांगितलंय रेकॉर्ड कर बर का, हे मान्य आहे ना तुला?
अरे बाबा मी 10 वेळा सांगतोय ना तुला, पण ते खरं जेवढं आहे तेवढंच टाक.
पण हा हा, आणि हे टाकू ना.
कारण का तुमची लायकी तेवढी आहे, थोडं कट करून टाकता तुम्ही आणि त्याच्यात वेगळं काय तरी देता.
अरे नाही वाला हे टाकणार आहे ते, डायरेक्ट टाकतो.
तुझ्या गांडीत दम असेल ना खरं टाकायचं,
हा खरंच टाकतो बाबा आता, हे खरंच आहे ना, तू खरंच देतो शिवाय.
जेवढं केलंय तेवढं करायचं.
परत म्हणू नको मी नाही बोललो असं.
कोण? अरे मी सांगतोय अक्षय बोलतोय बाबा,
अक्षय कोण, नाव सांग संपूर्ण.
अक्षय मोहन बोराडे.
राहणार कुठं?
हा
राहणार संपूर्ण पत्ता सांग ना, म्हणजे लोक उद्या तू म्हणशील का मी बोलत नाही.
तुला पत्ता सांगायला काय अक्षय बोराडे सांगितलं बाद झालं ना. का तुला काय तुझ्या चॅनलला, तुझा जो चॅनल पैसे घेऊन काम करणारा, ज्यांनी आजपर्यंत इलेक्शन झाले एक बातमी सुद्धा समाज कार्याची दिली नाही, त्यांना चॅनल आम्हा नाव सांगायला काय रिकामी का?
कोण आहे बुवा अक्षय बोराडे बुवा, काय दुसरा कोण? पण नको सांगू मला, चल ठेवू का मग?
हा ठेव.
ओके ओके, बघ बातमी येईल.
आई येऊ दे रे बाबा झोपडातले.
हा ठेव ठेव. हा झोप झोप.
ठेव.